तिकडे जालिंदर सुपेकरांनी पुन्हा एकदा पळ काढलाय. सुपेकरांनी NDTV Marathi सोबत बोलण्यासाठी प्रतिनिधींना बोलावलं, मात्र त्यांनी बोलण्यास नकार दिलाय. जालिंदर सुपेकरांनी हे पुन्हा एकदा माध्यमांपासून पळ काढलाय. सुपेकरांनी NDTV Marathi सोबत बोलण्यासाठी स्वतःच प्रतिनिधींना बोलावलं, मात्र ते पोचताच त्यांनी बोलण्यास मात्र त्यानंतर नकार दिलाय.
jalindar supekar यांच्यावरती आरोपांची राळ उठलेली आहे. एन डी टी व्हीनं त्यांच्यावरती झालेले आरोप हे सातत्यानं दाखवलेले आहेत. सर्व स्तरातनं त्यांच्यावरती आरोप होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मग सामाजिक स्तर असेल, राजकीय स्तर असेल, ह्या सगळ्या स्तरातनं त्यांच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीचे गंभीर असे टीका आणि त्यांच्यावरती आरोप होत आहेत. याच बाबतीत नेमके सुपेकर या बाबतीत का बोलत नाहीत हा सगळ्यांना पडलेला प्रश्न होता आणि एन डी टी व्हीनं त्यांच्या बाबतीत अनेक प्रश्न जे आहेत हे उपस्थित केले होते. त्यानंतर सुपेकर यांनी असं सांगितलं होतं की या बाबतीत मला सगळा खुलासा करायचा आहे. त्यांनी तशा पद्धतीनं एन डी टी व्हीशी संपर्क केला आणि आपण त्यांची बाजू ऐकण्यासाठी म्हणून पुण्यामध्ये आलो होतो. संपूर्ण घटनाक्रम जर पाहायला गेलं तर काल एका मध्यस्थाच्या माध्यमातनं त्यांच्याशी सातत्यानं संपर्क जो आहे हा आपला होत होता. दुपारपर्यंत आपल्याला सांगितलं होतं की मी दुपारपर्यंत तुम्हाला सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या सांगेन. सकाळी साधारणतः अकराच्या दरम्यान आपण त्यांना पुन्हा विचारलं होतं की तुम्ही याच्या बाबतीत खुलासा करणार आहात का, आणि त्यांच्याकडनं असं स्पष्टपणे सांगण्यात आलं होतं की या बाबतीत खुलासा जो आहे हा केला जाईल. मात्र दुपारी चारच्या दरम्यान त्यांच्याकडनं पुन्हा एक फोन आला की आमचं वकिलांच्या मार्फत सगळं बोलणं जे आहे हे सुरू आहे, वकिलांचा आम्ही कायदेशीर सल्ला घेत आहोत आणि त्यानुसार आम्ही तुम्हाला कळवू. साधारणतः एक साडेचार वाजता त्यांच्याकडनं सांगण्यात आलं की आम्ही या सगळ्या आरोपांच्या बाबतीत खुलासे करण्यासाठी तयार आहोत आणि त्या अनुषंगानं तुम्ही पुण्यामध्ये या. मुंबईतून आपण पुण्यामध्ये पोहोचलो. साधारणतः आता दहा सा ते सव्वा दहाच्या सुमाराला आपण जयश्री गार्डन ह्या हॉटेलच्या या ठिकाणी पुण्यातील पोहोचलो. त्यांचे मेहुणे शशिकांत चव्हाण हे आम्हाला भेटायला आले होते आणि त्यांनी त्यांची बाजू सांगितल्यानंतर सुपेकर यांनी फोनद्वारे असं आपल्याला सांगितलं की मला डिपार्टमेंटची परवानगी नाही आहे, त्याचसोबत माझ्या पत्नीची प्रकृतीसुद्धा बरी नाही आहे, त्यामुळे मला आता बोलता येणार नाही आहे. त्यामुळे पुन्हा एकदा जे आरोप झालेले आहेत, जे प्रश्न त्यांच्यावरती उपस्थित झालेले आहेत, या प्रश्नांवरती त्यांनी पुन्हा एकदा जो आहे हा पळ काढलेला आहे. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी जे आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. राहुलजी, खरं तर आपण डे वन पासून या सगळ्या प्रश्नांची सरबत्ती जी आहे ही त्यांच्यावरती टाकलेली आहे. अनेक प्रश्न आपण विचारतोय, महाराष्ट्राला सुद्धा अनेक प्रश्न पडलेले आहेत. इतक्या सिनियर I P S अधिकाऱ्यावरती इतक्या गंभीर स्वरूपाचे आरोप होत असताना खुलासे करतो या म्हणणं आणि परत त्याच्यावरती काहीही न बोलणं, तुम्ही कसं बघताय? आपल्याशी जे बोलणं झालं ते आपण पुन्हा एकदा महाराष्ट्राला सांगावं.
एक लक्षात घ्या की एन डी टी व्हीचं जे व्यासपीठ आहे ते काही jalindar supekar यांच्या खुलाशासाठी नाही आहे. त्यांनी आम्हाला जे सांगितलं तो काही त्यांचा खुलासा मांडण्यासाठी आम्ही इथे आलेलो नव्हतोच मुळामध्ये, आणि बहुधा त्याची त्यांना चुणूक लागलेली असावी, कारण प्रश्न तिखट आहेत आणि ते असे असणार होते की ज्या प्रश्नाची उत्तरं महाराष्ट्राला अपेक्षित आहेत. किती प्रश्न आहेत बघा की शस्त्रासंदर्भामध्ये आत्ताच मुख्यमंत्री पुण्यामध्ये बोलले गडचिरोलीमध्ये बोलले आणि त्यांनी सांगितलं की jalindar supekar यांच्या संदर्भातला शस्त्र पुरवठ्याबद्दलचा जो विषय आहे त्याची आम्ही चौकशी करतो आहोत. काल मुख्यमंत्र्यांनी असंही सांगितलं की jalindar supekar यांच्या संदर्भामध्ये तक्रारी आल्या आणि त्यानंतर आम्ही त्यांना साईड पोस्टिंग दिली. त्याच्या पाठोपाठ जे वेगवेगळे मुद्दे आज एन डी टी व्हीच्या माध्यमातून महाराष्ट्र बघतोय, आज ते आल्हाट नावाचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत, त्यांनी सांगितलं की jalindar supekar आणि श्री अमिताभ गुप्ता यांच्या संदर्भामध्ये का गेल्याच वर्षभरामध्ये चौकशी झाली आणि त्या सगळ्या प्रकरणामध्ये हे दोषी आहेत, अँटी करप्शन विभागाकडे चौकशी आहे. आता ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तर आम्हाला हवी आहेत आणि आम्ही म्हणूनच म्हणतो आहोत की तुम्ही कितीही पळ काढला तरी तुम्हाला ह्या प्रश्नाची उत्तरं आज नाही तर उद्या द्यावीच लागतील, कारण खुद्द मुख्यमंत्री म्हणतायत की ह्या सगळ्या प्रकरणावरती आम्ही बारीक लक्ष ठेवून आहोत, आम्ही या तक्रारीचा जो काही भाग आहे त्याची चौकशी करू. राजू शेट्टी यांनी असं तर म्हटलंय की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या वेळेला ते सुजाता सौनिक यांच्याशी भेटले त्याही घटनेला आता अडीच तीन महिने होऊन गेलेले आहेत, पण या सगळ्या प्रकरणाची चौकशी कुठल्या पातळीवरती ते काही कळत नाही. त्यामुळं एन डी टी व्हीचे हे जे दहा प्रश्न आहेत ज्याचा कालपासून आम्ही पाठपुरावा करतो आहोत, संपूर्ण पोलीस दलाची प्रतिमा तुमच्या ह्या भोवती निर्माण झालेल्या प्रश्नामुळे डागाळली गेलेली आहे. साधी गोष्ट आहे की ज्यावेळेला डिजिटल अरेस्ट सारखं प्रकरण होतं तेव्हा पोलीस अधिकाऱ्याची भीती दाखवून महाराष्ट्रातल्या निवृत्त झालेल्या लोकांना तीन तीन साडेतीन कोटी रुपयाला फसवलं जातं. का होतंय? तर पोलीस अधिकारी भ्रष्ट आहेत, त्यांच्या माध्यमातून काळा बाजार चालतो, अशी जी सर्वसाधारण लोकांची जनभावना आहे त्या जनभावनेमध्ये अशा अधिकाऱ्यांची भर पडते आणि म्हणून त्यांना आम्ही जे प्रश्न विचारत आहोत त्याच्याबद्दलचा खुलासा करणं त्यांनी अपेक्षित आहे. बघा, लोकप्रतिनिधींना लोकांकडे जाऊन मतं मागायची असतात. अजित पवार हे सगळ्यात मोठं उदाहरण आहे की अजित पवारांच्या बद्दल जेव्हा सत्तर पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाच्या भ्रष्टाचाराचा आरोप झाले तेव्हा त्यांनी काय केलं, ते स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या समाधीवरती गेले, तिथं त्यांनी प्रायश्चित्त घेतलं. अशी किती उदाहरणं आहेत. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले, त्यांना मुख्यमंत्री पद सोडावं लागलं. म्हणजे महाराष्ट्रातल्या लोकप्रतिनिधींना ज्या ज्या वेळेला त्यांच्यावरती आरोप होतात त्या त्या वेळेला ह्या प्रश्नाची उत्तरं लोकात येऊन द्यावी लागतात. हीच अपेक्षा आहे एन डी टी व्हीची की तुम्ही पुढं या, एवढा जो काही तुमच्याबद्दल संशयाचं मळब तयार झालेलं आहे त्याची उत्तरं द्या. आणि म्हणून जेव्हा विशालला त्यांनी बोलवलं तर मला असं वाटलं होतं की महाराष्ट्रातल्या मनातले प्रश्न जे तिखट प्रश्न आहेत ते त्यांना विचारायला पाहिजेत. त्यांना खुलाशासाठी हे व्यासपीठ नाही आहे. त्यांच्यावरती जे आरोप झालेले आहेत त्या आरोपातला तथ्य काय, त्या आरोपामध्ये श्री राजू शेट्टीने जसा बाजारातला बाजार मार्केटचा दर आणि प्रत्यक्षात पुरवठा झालेला दर हा जेव्हा महाराष्ट्राला सांगितला तेव्हा महाराष्ट्र अवाक झाला. दोन अधिकारी अमिताभ गुप्ता आणि हे jalindar supekar हे एका एका प्रकरणामध्ये शंभर दीडशे दीडशे कोटीचे घोळ करत असतील, त्याचे पुरावे राजू शेट्टी देत असतील, त्याचे पुरावे अंजली दमानिया देत असतील, ज्याची ऑडिओ क्लिप आली, तर ह्या प्रश्नांची उत्तरं तर तुम्हाला द्यावी लागतील. महाराष्ट्रामध्ये अजून तरी अशी माध्यमं आहेत की जी तुम्हाला प्रश्न विचारतील आणि म्हणूनच ते प्रश्न त्याची उत्तरं जेव्हा त्यांना द्यायची असं त्यांना वाटलं मला माहीत नाही विशाल, ते कदाचित आपल्यापेक्षा कुठला तरी असा माध्यम निवडतील की ज्या माध्यमामध्ये त्यांना इतके तिखट प्रश्न विचारले जाणार नाहीत. आम्ही तेव्हाही ठरवलं होतं आणि आताही ठरवलेलं आहे की जेव्हा केव्हा jalindar supekar हे माध्यमाशी बोलतील तेव्हा त्यांची निवड काय असेल तेही आम्हाला बघायचं आहे. कारण एन डी टी व्हीने हे प्रश्न तुम्हाला विचारायला सुरुवात केली, कारण आज वैष्णवी हगवणे आपल्यात नाही आहे आणि वैष्णवी हगवणेच्या नवऱ्याला, तिच्या दिराला जे जो शस्त्र परवाना दिला त्याच्यामध्ये jalindar supekar यांचा मोठा वाटा आहे असं आनंद कसपटे यांचं मत आहे. मग ह्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला द्यावी लागतील. तुम्ही त्या खुर्चीवरती बसलात तर ब्लंटली तुम्हाला वाटतं त्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या सत्तेचा आणि खुर्चीचा गैरवापर करू शकत नाही, हे ते एन डी टी व्हीचे प्रश्न आहेत. आणि त्या प्रश्नाची उत्तरं घेण्यासाठी विशालला त्यांनी निव सांगितलं की तू पुण्यामध्ये ये. विशाल तीन साडेतीन तासाचा प्रवास करून इथे आला आणि शेवटच्या क्षणाला ते डिपार्टमेंटचं नाव घेऊन ह्या प्रश्नापासनं, कारण ते माझ्याशी तर बोललेच नाहीत, विशालशीच बोललेले आहेत. पुन्हा एकदा महाराष्ट्राला सांग की जे तेव्हा तुझ्याशी बोलले तेव्हा त्यांनी का असं सांगितलं तुला की डिपार्टमेंट परवानगी देत नाही. खरं तर डिपार्टमेंटची परवानगी ही तुम्हाला तुमच्या खाते अंतर्गत सुरू असलेल्या चौकशी संदर्भात कदाचित असावी, पण आता तुम्हाला जो प्रश्न विचारतो तो महाराष्ट्र प्रश्न विचारतो, ते काय म्हणाले ते एकदा तू सांग.
सुपेकर यांचा फोन आल्यानंतर त्यांनी स्पष्टपणे असं सांगितलं की मला एकतर डिपार्टमेंटची परवानगी नाही आहे, त्यामुळे मी प्रेसशी बोलू शकत नाही. दुसरा मुद्दा त्यांनी असा सांगितला की माझ्या पत्नीची तब्येत बरी नाही आहे, तिला या सगळ्याचा त्रास होतोय आणि त्यामुळे मी तिच्या या सगळ्या तब्येतीच्या याच्यामध्ये मी व्यस्त आहे आणि त्याचसोबत माझी सुद्धा तब्येत बरी नाही आहे, त्यामुळे मी आता बोलू शकत नाही, अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलं. त्यामुळे इतक्या मुंबईवरून आल्यानंतर जवळपास हा सगळा पाच साडेपाच तासाचा प्रवास आणि त्यामध्ये शेवटच्या क्षणाला ज्या पद्धतीनं असं सांगितलं जातं, त्यामुळे कुठेतरी हे प्रश्न आता महाराष्ट्रानं जे प्रश्न विचारलेले आहेत, महाराष्ट्रानं जे प्रश्न निर्माण केलेले आहेत, ह्या प्रश्नांमध्ये आता अधिक तथ्य आहे हे यांच्या पळ काढण्यापासनं हे सिद्ध होत आहे असंच आता आपल्याला म्हणावं लागेल. कारण का ते सगळी माहिती देत होते लाईव्ह, त्यावेळेला त्यांचा अनेक काही लोकांचे मेसेज आले की आमच्यावरती हा अन्याय झालेला आहे, आमच्या बाबतीत हे झालेलं आहे, आमची बांधकामं तोडून टाकलेलं आहेत, आमच्या बाबतीत असं केलेलं आहे. त्यामुळे हे आता महाराष्ट्रातल्या ज्या ज्या लोकांवरती अशा पद्धतीचे अन्याय झालेले आहेत, ही लोकं आता एन डी टी व्हीशी संपर्क करू लागलेले आहेत, एन डी टी व्हीशी ती बोलू लागलेली आहेत, कुठेतरी त्यांच्या मनातली भीती गेली असं आता आपण म्हणू शकतो. पण या सगळ्यांच्या बाबतीत सुपेकर नेमकं तुम्ही प्रश्नांची उत्तरं का देत नाहीत हा मात्र आत्ताच्या घडीला मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.